रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पाहायला भेटतंय. मनसेच्या बॅनरवरती अजित पवारांचा देखील फोटो पाहायला भेटला आहे.
तर कोणी काय बॅनरवर कोणाचे फोटो टाकावे हा ज्याचा त्याचा विषय आहे.
त्याच्यावर अजित पवारांनी वक्तव्य
आता अजित पवारांची परवानगी आहे, त्यांना विचारून टाकलाय की काय मला माहित नाही.
उदय सामंत असं देखील म्हणतात की बरेचसे मी देखील वापरणार आहे, कारण की त्याच नॅपकिनमुळे ते 4 वर्ष आमदार म्हणून निवडून आले.
नाही, मला वाटतं आता झालं ना, नॅपकिनचा विषय एक महिना झाला. आता नॅपकिन जुना झाला, धुवायला द्या, लॉन्ड्रीमध्ये द्या, तोच तोच विषय किती वेळ सगळ्यांना राहत आपण.
आमचा कोणत्याही भाषेवरती
ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेनं या स्वयंपुनर्विकासाचं कर्ज धोरण आणलं. 10.5% हाऊसिंग सोसायट्यांना कर्ज देत आहेत, काही वितरणही केलं आहे. आता नवी मुंबईमध्ये हा विषय अत्यंत जिकरीचा आहे, कारण इथे सिडकोच्या इमारती आहेत, स्वतः सोसायट्या करून बांधलेल्या कष्टकऱ्यांच्या इमारती आहेत. जवळपास आता 500 इमारतींना C1ची नोटीस पाठवले. त्याच्यामुळे इथे स्वयंपुनर्विकास करून या लोकांना नीट मार्गदर्शन केलं तर या ठिकाणी छोट्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या लोकांना मोठी घरं मिळू शकतील. आणि त्याच्यामुळे अंकुश कदम यांच्या पुढाकारानं इथल्या आमच्या हाऊसिंग फेडरेशनच्या सहकार्याने हा कार्यक्रम या ठिकाणी झाला. आणि आपण बघताय की ही गर्दी गाड्या पाठवलेल्या नाहीत का जेवण दिलेलं नाही. जेव्हा लोकांच्या प्रश्नाला कोण हात घालतो तेव्हा लोक त्याला प्रतिसाद देतात. आज वरचं सभागृह तुडुंब भरलंय म्हणून अंकुश कदमाने खाली स्क्रीन लावली, तीही त्या ठिकाणी फुलं आहे. आणि त्याच्यामुळे इथल्या लोकांच्या गरजांची पूर्तता करण्याची आमची जबाबदारी वाढली. पण मी आपल्या माध्यमातून नवी मुंबईकरांना आश्वासन देतो की नवी मुंबईत आपण स्वयंपुनर्विकास नीट राबवू. सिडको, महापालिका यांच्या काही अडचणी आहेत त्या सरकारकडून जे काही विषय आहेत ते पूर्णपणे मार्गी लावून जसा मुंबईमध्ये स्वयंपुनर्विकास गती घेतोय तसाच पुढच्या टप्प्यात ठाणे आणि आपल्या नवी मुंबईत गती घेईल अशा प्रकारचं चित्र आज मला या ठिकाणी दिसलं.
पण नवी मुंबईमध्ये राजकीय
नाही, आतापर्यंत महाराष्ट्रातला अजून विरोधी पक्ष एवढा प्रगल्भ झाला नाही की चहापानालाही जावं, आपली भूमिका मांडावी. त्याच्यामुळे नित्य नियमाप्रमाणे त्यांनी बहिष्कार टाकलाय. कारण बहिष्कार टाकला तर बातमी होणार, चहापानाला गेलं तर बातमी होणार नाही. आणि बहिष्कार टाकून सरकारवर आगपाखड केली की आपलं काम झालं, हाच त्यांचा धंदा आहे. कुठल्याही चांगल्या सकारात्मक चार गोष्टी सरकारला ना सुचवत ना त्यावर काम करत, त्याच्यामुळे विरोधी पक्ष पूर्णपणे ढेपाळलेला, आत्मविश्वास हरवलेला दिसतोय.
जरांगे पाटील सुद्धा उद्या आज राज्य हे बैठक.
कि पूरे मुंबई में जो है आपका जो ये सपना है वो पूरा होता हुआ दिख रहा है.
मुंबई में हाउसिंग सेल्फ डेवलपमेंट जोरों से शुरू है. मध्यम वर्गीय लोगों को बड़ा घर मिल रहा है और विदाउट बिल्डर बैंक की सहायता और सरकार के आशीर्वाद से प्रोजेक्ट यशस्वी हो रहे हैं. उसी तरह की मांग नई मुंबई से आई. हमारे यहाँ के सोशल वर्कर अंकुश कदम, इन्होंने लोगों के लिए मार्गदर्शन शिविर लिया और आप देख रहे हैं कितनी भीड़ है, हॉल भरा है, नीचे लोग हैं, तो यहाँ भी उसकी ज़रूरत है. हम अभी आगे आने वाले समय में ठाणे जिला बैंक के माध्यम से यहाँ का भी स्वयं पुनर्विकास गति ले इसी तरह काम करेंगे.
पंढरपूरच्या मंदिरात VIPना बंदी घातलेली आहे. मात्र संतोष भाकरेचं असं म्हणणं आहे की आमचे 21 कार्यकर्ते यांना VIP passes द्या, त्यामुळे वारकरी आता संताप आहे.
ना, वारकऱ्यांचा संताप योग्य आहे. ज्या वेळेला सरकार त्या ठिकाणी परमेश्वराच्या दरबारी भेदाभेद करत नाही, VIP दर्शन बंद करतं, त्यावेळेला सर्व VIP नेत्यांची जबाबदारी आहे की आपण तिथे जाऊन अशा प्रकारची गोष्ट करणं चुकीचं आहे, कारण सरकारच्या भूमिकेशीच प्रतारणा करणारं आपलं वागणं आहे. कारण कुठल्याही वारकऱ्याला हे आवडणार नाही की ते रांगेत कोसो मैले दूरवरनं दिंडीत नाही येणार, ते रांगेमध्ये असणार आणि आम्ही जाऊन गाड्यांचं सायरन वाजवत गेटवर उतरून दर्शन घेणार असू, तर स्वाभाविकपणे त्यांना ते आवडणार आहे. त्यांचा संताप होणं स्वाभाविक आहे. मला वाटतं पांडुरंग हा सगळ्यांचा आहे, त्याच्यामध्ये VIP आणि सर्वसामान्य असा भेदाभेद होता कामा नये. उलट सर्वसामान्य माणसांचा, गरिबाचा देव हा पांडुरंग आहे, त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे. आपल्याकडे भाऊ भाऊ एकत्र येत असतील तर त्याचा आनंदच वाटतो. मी नाक मुरडायचं किंवा मला दुःख व्हायचं काही कारण नाही.
मोर्चा दोघं एकत्र येतात, गुप्त बैठका सध्या सुरू झालेल्या आहेत.
राजकारणामध्ये अनेक पक्ष एकत्र येतात, अनेक नेते एकत्र येतात, हे आपण पाहिलेलं आहे. याच्यापूर्वी अनेक मोर्चे झालेत. असं काय आगळं वेगळं होतं असं नाहीये. मोर्चात सगळे एकत्र आले म्हणजे सगळे निवडणुकीत एकत्रच राहतात असं काही नाहीये.
सर, मोर्चाला अद्याप परमिशन पण दिलेली नाही अशी देखील माहिती समोर येते.
सर, मग तुम्ही मध्ये बोल सर, तुम्ही आणि सर
नाही, मला त्याची कल्पना नाही, पण मोर्चाला परमिशन काय अडचण नसेल तर देतील.
मगा बोलले तुम्ही मला मला हिंदी येत नाहीये, मग तुम्हाला हिंदी येतं की नाही?
नाही ना, मला अस्खलित हिंदी येत नाही ना.
मग एवढं सरकार हिंदी
कारण मी मराठीत बोलतो, मराठीत वागतो. माझी मुलं मराठी शाळेत जातात. इतरांसारखं मराठीचा पुळका दाखवायचा आणि स्वतःची मुलं कॉन्व्हेंटला जायची, तसा मी नाही. माझा मुलगा चक्क मराठी शाळेत शैलेंद्र महाविद्यालयात शिकला, त्याच्यामुळे आमच्या नसानसात मराठी आहे.
तुमचं आदिवासी
दिखाऊ स्वरूपाचा आणि भंपक राजकारणासाठी मराठी पण करणारे आम्ही लोक नाही आहोत.
सर, भरत गोगावले
ते तोच पैसा महापालिकेला वापरताय.
नाही, मला वाटतं मी राजकीय विषय घेऊन इथे आलेलो नाहीये. बिल्डर कोणी व्हावं हा त्यांचा प्रश्न आहे, व्यवसाय कोणी करावा हा त्यांचा प्रश्न आहे. मी बिल्डरसाठी काम करत नाही. मी सोसायटीच्या लोकांनी एकत्रित येऊन स्वतःचा स्वयंपुनर्विकास तुम्ही करा, तुम्हाला पैसे सरकारचं पाठबळ आम्ही देऊ. आता कोण पैसे कमवतंय कोण वाटतंय हे तुम्हीच जास्त करून त्याची चिरफाड करू शकता. मी राजकीय या सगळ्या विषयाला कलर देऊ इच्छित नाही किंवा राजकीय विषयात जरी योजना आली तर त्याचा बट्ट्याबोळ होईल. त्याच्यामुळं मला सोसायटी महत्वाची आहे, सर्वसामान्य माणसाला मोठं घर या माध्यमातून मिळावं एवढाच माझा त्या ठिकाणी उद्देश आहे.
जी भाजपची जी भूमिका आहे ती आमची देखील भूमिका आहे. मात्र आणि असं देखील ठरलंय की युती म्हणून लढायचं आहे, मात्र त्याने जर लक्ष नाही दिलं तर आम्ही स्वबळावरती लढू.
हे बघा, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या भारतीय जनता पार्टीने स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. आम्हाला महायुतीतच लढायचं आहे, महायुतीच राहणार आहे. आता काही ठिकाणी लोकल स्तरावर वादविवाद झाले तर अपवादात्मक केसेस असतील तर त्याचा आमचे वरिष्ठ नेते निर्णय घेतील, परंतु आमची काल भूमिका तीच होती, आज तीच आहे, उद्याही तीच राहील. आम्ही महायुतीत लढणार आहोत.
मध्ये बिल्डरकडून रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टसाठी बडे एक्झिबिशन आज एक दिवस ठेवलं, तुम्ही काय सांगणार? तुम्ही
ते पैसेवाल्यांचा कार्यक्रम आहे, एक्झिबिशन सेंटर आहे, बिल्डर आहेत. इथं बिल्डर नाही कोण, सर्वसामान्य सभासद आहेत, हाऊसिंग सोसायटीचे प्रतिनिधी आहेत. ते बिल्डरसाठी त्यांच्या विचारमंथन चालू आहे. माझं हाऊसिंग सोसायट्या पडायला आल्या आहेत, सर्वसामान्य कस्टमर माणूस आहे, त्याला मोठं घर मिळावं या आमच्या चिंता आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यातने आमच्यात खूप फरक आहे. ते मोठ्यांसाठी आहे, हे छोट्या सर्वसामान्यांसाठी आहे.
सर, चहा पाण्यावर
आपण याच्यामध्ये कसं असतं, अजून मी प्रबोधनाच्या अशा प्रकारच्या सभा एवढ्यासाठीच घेतोय की काही DM model आलंय, म्हणजे डेव्हलपमेंट मॅनेजमेंट, आणि आता बिल्डरच स्वयंपुनर्विकासाचा फायदा घेऊन ज्या सवलती आहेत ते स्वतः पैसे लावतायत आणि सोसायट्यांना समजा आम्ही 500 स्क्वेअर फीट जास्त देणार असू तर हे 100 स्क्वेअर फीट देऊन पुन्हा 400चा नफा कमवायचा, असं DM model त्या ठिकाणी होतंय असं मला अधिकाऱ्यांनी सांगितलं. परंतु आता जिल्हा बँकेकडून किंवा कर्ज आमच्याकडून घेणाऱ्यांनाच त्याचा लाभ व्हावा किंवा त्या ठिकाणी बिल्डर जर याच्यामध्ये असतील तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, कारण ही स्वयंपुनर्विकासाची योजनेची फसवणूक आहे, सर्वसामान्य माणसाची फसवणूक आहे.
नारायण राणे हे करून वरती आलेले आहेत. तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, अत्यंत अशा प्रकारचं वक्तव्य असेल तर ते दुर्दैवी आहे. यातनं एक वाईट संदेश लोकांमध्ये जाईल की त्या ठिकाणी गुन्हेगार, मर्डर करणारी लोक पण राजकीय क्षेत्रात उंची गाठू शकतात. मला वाटतं राजकारणामध्ये अशा प्रकारचं जबाबदार नेत्यांनी, मंत्र्यांनी वक्तव्य करताना काळजीपूर्वक केलं पाहिजे, असं मला या ठिकाणी नम्रपणे सांगावंसं वाटतं.
भाषा सक्तीवर.